खेड शहराजवळील जिल्हा परिषद भडगाव उसरेवाडी शाळेत लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार माणिक लोहार या लायन्स पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रसिद्ध विधितज्ञ दिलीप चव्हाण, राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे खेड युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, स्थानिक पत्रकार दिवाकर प्रभू, शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे, मुख्याध्यापिका खेडेकर, सहशिक्षिका काताळे, भागवत आदी यावेळेला उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल आदी शैक्षणिक साहित्याबरोबरच खाऊ वाटप झाल्यावर शहराजवळील ही शाळा टिकवण्यात व शाळेची प्रगती करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचं शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभत असल्याचं लायन्सचे अध्यक्ष सुरेश चिकणे यांनी यावेळेला सांगितलेलं आहे.